तर आता मित्रांनो आपण चाललोय सकाळ सकाळ रनिंगला. तर आता वाजलेत पाच. तर hello guys, welcome back to another new vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे रुपेश राजे ब्लॉग्सवरती. तर आपण आता मस्तपैकी रनिंगला चाललोय. तर आता ग्राउंडकडे जाऊया, ग्राउंडकडे प्रस्थान करूया आपण. तर कारण किती काळोख आहे बघ, कारण पाच वाजून पाच मिनटं झाली. आता ग्राउंडवर जाऊ मस्तपैकी फुल व्यायाम बियाम करू आणि आपलं डेली रुटीन आहे व्यायामाचं. फक्त रोज टाकत नाही, रोज तर टाकायला कारण मला शूट करायला वेळ भेटत नाही मित्रांनो मस्तपैकी. तर भरपूर कारण सध्या भरपूर कामं चालू आहेत आपले, त्यामुळं चार पाच चॅनल चालू आहेत, त्यामुळं प्रत्येक वेळ देता येत नाही. तरी पण नियोजन चाललं आहे जास्तीत जास्त ब्लॉगिंगकडे जायचं. तर आता मोबाईल पडला असता आत्ता. तर आता आपण समोर बघू शकता इकडे. तर आता आपण ग्राउंडमध्ये आलेलो आहोत. ते ग्राउंडमधला व्ह्यू आहे. आपण ग्राउंडमध्ये पोचलेलो आणि आता रनिंग करायचा टायमिंग आहे आपला. तर आत्ताच व्यायाम करून आपण बाहेर पडलेलो आहोत. तर व्यायाम व्यायाम करून झाला मस्तपैकी पूर्ण पाच वाजून पाच मिनिटांनी ग्राउंडला पोचलो होतो. तर आता पाच सहा वाजून दहा मिनटं झाले. तर आपण आता चाललो मस्तपैकी घरी. तर व्ह्यू बघू शकता मागचा. चला तर आता मग मस्त डबे लावून घेऊ. चहा पिऊन झाला आहे, तर आता डबे लावून घेऊया. तर आता आपण चाललोय डबे द्यायला. तर डबे घेतलेले आहेत. तर आज सोमवार आहे तर मित्रांनो, तर सोमवारची जरा ऑर्डर कमी असते डब्यांची. तर काल आपली भारत एकदम भारी परे भारी मस्तपैकी जिंकलेली आहे. त्यासोबत पाकिस्तानची धुवा चांगला उडवलेला आहे. तर आता जर तसा ब्लॉग आज होईलच अपलोड. तर मिनी ब्लॉग ऑलरेडी अपलोड झालेला आहे आपल्या चॅनलवरती. चला आता डबे देऊन. तर आत्ता आम्ही चाललोय डबे द्यायला मित्रांनो. तर चला आता तर साक्षी आणि मी डबे द्यायला चाललोय. तर आपल्या गाडीवर डबे देऊया. तर लईच अंधार आहे. तर आपल्या शेजारीच बिल्डिंगमध्ये डबा आहे.
कुठल्या?
तर मित्रांनो आपण आता चाललोय डबे द्यायला. तर आपली ड्युटी चालू झाली. मोबाईल काय झाला, टच झाला माझ्या मोबाईलला.
तर आता मस्तपैकी आपण डबे देऊया, त्यानंतर मंदिरात पण जाऊया. आज आहे मंगळवार. तर चला. तर आत्ता मित्रांनो आपण डबे पार्सल द्यायला आलो एक बिल्डिंगमध्ये. तर आत्ता आपण लिफ्टमध्ये.